नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग 175 आणि भाग 275 आणि 276. भाग 275 आणि 276. हस्ती को अपनी खोजो, हस्ती को अपनी खोजो, खुद में खुदा को पाओ, खुद में खुदा को पाओ. अच्छा है मिट जाना, अच्छा है मिट जाना, खुद की पहचान करते करते. अच्छा है मिट जाना, खुद की पहचान करते करते. श्री निसर्गदत्त महाराज म्हणत, जर तुम्हाला एखाद्या देवाला प्रसन्न करून घ्यायचे असेल तर तुम्ही फक्त मी आहे, अर्थात मी केवळ असणेपणाच आहे, इथेच चिटकून राहा, यालाच प्रसन्न करून घ्या. या एका आत्मदेवाला प्रसन्न करून घेणे हे अत्यंत जरुरीचे आहे. तुम्ही सर्वसाधारण लोक ईश्वराबद्दल ज्या काही धारणा ठेवता त्या एखाद्या सौदेबाजी करणाऱ्या सौदागरासारख्या आहेत. अर्थात हे ज्याचे त्याला थोडे आत्मपरीक्षण करताच लगेच लक्षात येईल. पण आपल्या हेच लक्षात येत नाही की ईश्वराच्या अस्तित्वाचा पुरावा तर खुद्द तुम्हीच आहात. ब्रह्मा विष्णू महेश सुद्धा आपण ब्रह्मा विष्णू महेश आहोत हे त्यांना कळणे सुद्धा त्यांच्या मूळच्या अगोदरपणाने असणाऱ्या असणेपणानेच शक्य झाले आहे. महाराजांचे हे म्हणणे खूप धाडसाचे आणि रोखटोक आहे. तुम्हा आम्हाला पटो अथवा न पटो, पण ते एकूण विचार करायला <clears throat> लावणारे असे एक सत्यवचनच आहे. जर मी आहे म्हणून असणेपणा म्हणून ईश्वर पण आहे. जर मी आहे म्हणून नाही तर ईश्वराला ईश्वर कोण म्हणेल? काहींना हे पचणार नाही, पण हे एका प्रकारचे कटू सत्य समजा. कटू सत्य हेच की ईश्वराला आहे नाही म्हणणे मी आहे या अगोदरच्या आपल्या असणेपणावरच अवलंबून आहे. ट्रॅडिशन अँड रिव्होल्युशन या पुस्तकात जे. के. <clears throat> च्या ग्रंथात नेमके हेच सांगितले आहे. जिज्ञासूंनी त्यातील गॉड प्रकरण अवश्य वाचावे. म्हणून श्री निसर्गदत्त महाराज लाक्षणिक अर्थाने म्हणतात की मी आहे अगोदरपणाच्या असणेपणाला प्रसन्न करून घ्या. असे होताच तुमचा उगम तुम्हीच असाल. तुमचे होणे, तुमचे मूळ यात भेद राहणार नाही. हे अशा प्रकारचे चिंतन तुम्हाला तुमच्या मूळ स्रोताकडे घेऊन जाईल. ही अशा प्रकारची जाणीव केवळ प्राणवायूमुळेच सदैव कार्यरत आहे. तुम्हाला गदगदा हलवून तुम्ही केवळ अगोदरचे असणेपण आहात असे तुम्हाला कोणी सांगितले आहे का? आपण शरीर नाही, शरीराकार नाही हे रहस्य कळले की मी कोण आहे हे पण आपोआप कळेल. जे काही आहे ते आतूनच आहे, बाहेरून कुठून ते आलेले नाही. किंबहुना बाहेरून कुठेन आलेले असे नाही, हा विचारसुद्धा आतूनच आलेला आहे. किंबहुना बाहेरून कुठूनच आलेले नाही हा विचारसुद्धा आतूनच आलेला आहे. म्हणून श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, जग तुमच्यात आहे, तुम्ही जगात नाही. यालाच एकजीववाद किंवा अजातवाद असेही म्हणतात. आपल्याला नावाशी काही घेणे देणे नाही. श्री निसर्गदत्त महाराज आपल्याला विचारतात की तुम्ही जगात नाही तर जग तुमच्यात आहे व तुम्ही असणेपणा असल्यामुळे अजन्मा आहात. हे असं समजावून घेताना आपली अशी कोणती ओळख तुम्ही गृहीत धरता? हे सारे सारे खूप अवघड आहे बुवा, असे कोण म्हणते? अवघड आहे, अवघड आहे हा सुद्धा केवळ एक विचार आहे आणि हा विचार व तुम्ही एकच आहात. म्हणजेच हा मी आणि हा माझा अवघड अवघड आहे असा हा विचार, या दोन्ही गोष्टी एकच आहेत. हे कळताच हे कळणेच महत्त्वाचे ठरते आणि तेच तुमच्या अगोदर पाणून असणारे असणेपण होय. अशा असणेपणातच असा, असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. जो हे सर्व जाणतो तो आपोआप शांत निवांत होतो. अजून दुसरे तुम्हाला काही पाहिजे आहे का, असे श्री निसर्गदत्त महाराज आपल्याला विचारतात. भाग 276. मिटा दे अपनी हस्ती को अगर कुछ मर्तबा चाहे, मिटा दे अपनी हस्ती को अगर कुछ मर्तबा चाहे, दाना खाक में मिलकर दाना खाक में मिलकर गुले गुलजार होता है. दाना म्हणजे बीज, दाना खाक में मिलकर गुले गुलजार होता है. श्री निसर्गदत्त महाराजांना एका साधकांनी प्रश्न विचारला, आपण कपाळाला एवढा मोठा कुंकवाचा टिळा का लावताय? याचा नेमका अर्थ काय? श्री महाराजांनी यावर फार छान उत्तर दिले. अहो, ते तुमच्या आमच्यातील प्रकाशत्वाचे प्रतीक आहे. त्याकडे सतत लक्ष राहावे म्हणून ही एक सोय आहे. तुम्ही स्वयंपूर्ण आहात, स्वप्रकाशित आहात, कुणाकडून प्रकाशित झालेले नाही आहात, तर कुणालाही कशाचाही प्रकाशित करणारे आहात. ही आपल्या प्रकाशत्वाची जपणूक व्हावी म्हणून हे आम्ही करतो. म्हणूनच आपले असणेपण जपा आणि त्याकडे लक्ष ठेवा. साधक विचारतो, नामस्मरण किंवा जप कसा करावा? महाराज म्हणाले, जीभ न हलवता मनातल्या मनात अशा प्रकारे तो करावा. श्वासोश्वासाच्या आवागमनावर तो जर करता आला तर जरूर करावा व मूळच्या असणेपणामुळेच हा मनातल्या मनात चाललेला जप करणे शक्य होत आहे. इकडे पण बारीक लक्ष ठेवावे. हे आपले मूळचे शुद्ध असे जे असणेपण ही कुठलीही कल्पना नाही, कारण आपण आपली कल्पना करूच शकत नाही. कशी करू शकणार? पाणी म्हणजेच प्रभावीपणा, पाणी म्हणजेच ओलेपणा. ते आपल्याविषयी मी प्रभावी आहे, ओले आहे अशी कल्पना तरी करते का? तात्पर्य, अगोदरपासून असणेपणाच्या स्वरूपात तुम्ही असल्यामुळे सर्वात अगोदरचे तुम्हीच आहात. कपाळावरील कुंकवाचा टिळा ह्याचीच प्रकर्षाने तुम्हाला आठवण करून देत राहतो. अशा या नामजपामुळे प्राणवायूचा प्रवाह स्थिर होऊन प्राण शुद्ध होतात. साधक विचारतो, काही विशिष्ट मंत्र वेगळे सांगाल का आम्हाला? यावर महाराज हसून म्हणाले, तुम्हाला आवडेल तो घ्या, पण त्यातील रहस्य काय ते पहिले समजून घ्या. कोणत्याही मंत्राने शुद्धीकरणाची प्रक्रिया ही मात्र सारखीच होते. या साधक यासोबत एक महिला पण आल्या आहेत. त्यांच्याकडे बोट दाखवून तो हसून म्हणाला, यांनी 100 गुरु केले आहेत. यावर महाराज म्हणाले, एवढे 100 गुरु करूनही तुम्ही अजून चाचपडताच आहात, तर 100 गुरु करूनही काहीच तुम्हाला फायदा नाही झाला. आता काही करू नका, आपल्या मूळच्या अगोदरच्या असणेपणातच राहा. म्हणजे ते तू आहेस, इथे स्थिर राहा. तुम्हाला तुमचा असणेपणा ही कोरी कल्पना आहे असे तुम्हाला वाटते काय? असलेपणाची कल्पना करता येते काय? याचा तुम्ही शोध घ्या. साधक विचारतो, तुम्ही म्हणता त्याप्रमाणे आम्ही फक्त असतो, पण काहीच घडत नाही. महाराज यावर म्हणाले, या अर्थी तुम्ही म्हणता तसे फक्त असणेपणात नसता तर काही आशा मनात बाळगून असता. म्हणूनच तुम्ही तर म्हणता की काहीच घडत नाही म्हणून असे. पण असणेपणातच राहणे यापेक्षा जास्त काही घडू शकत नाही. म्हणून केवळ असणेपणातच असा. त्याकरता कुठलीही एकाग्रता वगैरे साधण्याची मुळात गरजच नाही. तुम्ही जे काही विनासायास आहात तेच आहात, तेच असा. पण तुम्हाला देहबुद्धीत राहण्याची सवय झाली आहे, त्यामुळे असे अफवापणात किंवा असणेपणात तुम्ही राहू शकत नाही आणि त्यामुळे तुम्हाला मात्र सुख दुःख हर्ष विषाद ताणतणाव यांचे बळी पडता.